तुम्ही डायरेक्ट घ्या.
ब्रिज कोणी चोरलाय नाव घेताय ते घ्या.
ह्याच नारळाचा फुलका.
सांगतो त्याला डायरेक्ट. जय महाराष्ट्र. मी Mahendra Bhanushali, विभाग अध्यक्ष, चांदीवली विधानसभा. माझ्यासोबत शाखाध्यक्ष अतुल जाधव, वॉर्ड क्रमांक एकशे बासष्ट, नवनाथ करपे, शब्बन अली, प्रमोद पांचाळ, प्रियंका पांचाळ, राणे साहेब, सर्व कार्यकर्ते. आज लाईव्ह येण्याचा रिझन असा आहे की आज दोन मुद्द्यावर लाईव्ह यायचं आहे. खूप महत्वाचे मुद्दे आहेत, कारण चांदीवली विधानसभेमध्ये जे काम होतात ते सगळे महत्वाचेच असतात, पण त्या महत्वाच्या कामामध्ये कुठल्या कामाला प्राधान्य द्यायचं आणि कुठल्या कामात फक्त सिमचोट करायचे तेवढा मी तुम्हाला सांगणार आहे. आपण आहोत सफेद पूल जरीमरी ब्रिजवर, सफेद पूल ब्रिजवर आहोत आपण. बघा, हे दिवार तुटलेली आहे. आता जर जोराने पाऊस आला तर पूर्ण पाणी मला वाटतं पायापर्यंत, कमरेपर्यंत कमरेपर्यंत पाणी असा इकडनं असा जातो, पण हा भिंत तुटलेली आहे म्हणून पूर्ण पाणी इकडनं जाणार आहे. आता दोन महिने झाले ही भिंत तुटलेली, आपण बघून घ्या, समोरची भिंत पण तुटलेली आहे. परंतु दोन दोन महिने झाल्यानंतरही जर हे दिवाल होत नसेल तर का आपण दुसऱ्या कामांचे नारळ फोडायचे मला सांगा. एवढ्या वर्षापासून लोक त्रस्त आहेत, अजून चार दिवस त्रस्त राहणार, पण इथं तर जीवहानी होणार आहे ना. आपल्याला हा येण्या जाण्याचा रस्ता आहे.
येण्या जाण्याचा रस्ता आहे.
हजारो लोक हजारो लोक या रस्त्यावरनं निघतात, जातात, येतात. हा ब्रिज तुटलेला आहे, समोर आपण बघू शकता ते पण ब्रिज तुटलेला आहे. आता हा तुटला तर याच्या बाजूमधनं हे पण स्वतः पडणार. एवढे का आपण काम चांगल्या पद्धतीने होत नाही. ते अंग्रेज लोकांनी जसं काम केलं तसं आयुष्यभर, आता व्हीटी स्टेशन पन्नास वर्ष जुना आहे, परंतु काय फरक पडत नाही. माझं म्हणणं फक्त एवढंच आहे अधिकाऱ्यांना आणि लोकप्रतिनिधींना, ते पन्नास पन्नास नारळ घेऊन फोडतात, इथं पण घेऊन या पन्नास नारळ फोडा, आमची नान आहे, परंतु हे काम हे काम करून घ्या पहिला, नाहीतर उगाच एखादी जीवितहानी होणार.
आपल्याला माहिती आहे की एक गटर मधनं फक्त एक महिला या गटरमध्ये पडली आणि ते डायरेक्ट माहीम नाल्यामध्ये निघाली, परंतु त्या लोकांना, अधिकारी लोकांनी त्याला पण एक ऍक्सिडेंट म्हणून दाखवलं. होता ऍक्सिडेंट कोणी जाणून बुजून त्याच्यात पडत नाही, परंतु तुमच्या लापरवाहीमुळे, तुमची लापरवाही होती म्हणून ते एक महिलेचा मृत्यू झाला, त्याचे दोन मुलं गेलेत आणि आजपर्यंत त्याची काही सुनवाई नाहीये. तुमची इच्छा आहे का की परत ह्या नाल्यामध्ये कुणी पडलं पाहिजे, त्याचा मृत्यू झाला पाहिजे, परिवाराचा एक सभ्य गेला पाहिजे? तुमची इच्छा आहे का? दोन दोन महिने, तीन तीन महिने जर हे दिवाल मेन नाल्याची तुटलेली असेल आणि जर आपण अधिकारी आणि लोकप्रतिनिधी या कामाची दखल घेत नसणार तर आम्ही काय विचारायचं? स्थानिक नगरसेवक, आमदार असो, जे कोणी असो, आपण ह्या कामातही लक्ष द्या.
ताबडतोब संरक्षण भिंत उभी राहिली पाहिजे.
आणि हे भिंत तुम्ही नाल्यासाठी तोडतात, आम्ही मान्य करतो, काय प्रॉब्लेम नाही, पण तोडल्यानंतर ताबडतोब बनवायला पण पाहिजे ना.
पाऊस झाला चालू.
आज पाऊस चालू झालेला आहे, समजा इकडनं पाणी वाहला, जोरात पाऊस आला, लहान मुलं कोण इथं आतमध्ये गेला कसा माहीत पडणार हो? तुम्हाला काय फरक पडत नाही, जीव ज्याचा जाणार त्याच्या परिवाराला माहीत पडणार की आमची आमच्या घरातला माणूस गेलेला आहे. परंतु फक्त चांदीवली विधानसभे फक्त राजकारण, फक्त राजकारण, फक्त सिनशॉट चालू आहे. आता हा रोड आहे, त्याची कटिंग आहे. अहो किती वर्षानंतर ह्याची कटिंग झाली, आम्हीच केलं. अहो तुम्हीच केलं, आम्ही कुठं म्हणतो तुम्ही नाही केलं, परंतु आपल्या हिंदुस्थानची परंपरा आहे हे रोड कटिंग आणि हे जे सगळे असतात ना, हे रोड कटिंग करायला दहा दहा पंधरा पंधरा वर्ष लागतात आणि तुम्हालाही माहिती आहे. आज जर दुसरे आमदार असते तर यावेळी या रोडची कटिंग शंभर टक्के झालीच असती. पण ठीक आहे, आता तुमचे नशीब आहे, तुम्ही आमदार झालात, या तुम्ही श्रेय, आमचा काही प्रॉब्लेम नाही, पण ह्या कामावर पण लक्ष द्या. आमची तुम्हाला हात जोडून विनंती आहे, आपल्याकडे सत्ता आहे, या सत्याचा दुरुपयोग करू नका, सत्याचा फायदा घ्या, चांगल्या पद्धतीने काम करा. उगाच एखादा जीव जाईल तेवढी वाट बघू नका. तिकडे नारळ फोडल्यानंतर इथं पण येऊन नारळ फोडा. हे लाईव्ह मला माहिती आहे, आपणही सगळे बघतायत.
त्या रोडचा नारळ फोडून शंभर टक्के आपण इथे या या नाल्याचे ह्या भिंताच्या उद्घाटन करा, ते भिंताचे उद्घाटन करा. आणि अजून एक लाईव्ह करणार आहे यानंतर, तेही आपण बघा निवांताने. आणि त्या कामाची सुरुवात करा. फंड तुमच्याकडे आहे, आमच्याकडे फंड कुठे आहे? आम्ही तुम्हाला जागृत करणार, तुम्हाला दाखवत राहणार की कुठला काम महत्वाचा आहे आणि कुठला काम अति महत्वाचा आहे. या भिंताची संरक्षण भिंत जर ताबडतोब नाही झाली तर आम्ही शंभर टक्के सांगतो, आम्ही तर रस्त्यावर बसणार, आम्ही कुणाचा जीव जाणार त्याची वाट बघणार नाही तुमच्यासारखं. आम्ही जर ह्या आठवड्यात ह्या भिंताचं काम नाही झालं तर शंभर टक्के आम्ही इथं रस्त्यावर बसणार आहोत. हे तुम्हाला एक आव्हान करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संसद.
काय माहितीये का, तुझं का आतमधून आतून आतून खड्डा झालाय. आत- आतमध्ये किती खड्डा केला तो, म्हणजे फोकस.
मेन तर इथेच पाणी साचतं ना, इथूनच पाणी सरळ खाली जातं, इथेच पाणी असतं.
अरे इथूनच पाणी येतं. हा, आणि इकडून पाणी येतं ना त्या कंपनीच्या तिकडून पाणी, कमरे एवढं पाणी असं,
महेंद्रभाई, इथे कमरे एवढं पाणी असतं, इथून कमरे एवढं पान पाण्यामध्ये जर माणूस एखादा वाहून गेला तर काय?
त्या नाळ्याच्या वरून पाणी येतं.
किती नाल्यापर्यंत
एवढं पाणी असतं इथं, इकडून येतं.
इथून इथूनच पाणी येतं, इथून तो फ्लो येतो इथून खाली
त्या तो नाळा पलटी करून पाणी इकडे येतं. हा ब्रिज पलटी करून पाणी येतं.
मी पकडतो पकडतो पकडतो.
हा, ब्रिज पलटी करून पाणी इकडे येतं.
चांगलं आहे वाटलं
हा, पाणी किती पाणी किती असतं? पाणी किती असतं?
पाणी भरपूर असतं, एवढं एवढं पाणी असतं खाली.
कमरेवर पाणी असतं.
चला चला.